नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की एकनाथ शिंदेनीच सुरू केले डॅमेज कंट्रोल ऑपरेशन ही नवी खेळी यशस्वी ठरणार का? एकनाथ शिंदेनी तानाजी सावंतांना कशा पद्धतीने नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे? डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची नवी खेळी काय आहे हे आपण समजून घेऊ. मित्र हो, या चॅनलवर नव्याने आला चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जसे जसे जवळ येत आहेत तसे तसे आपण पाहतो आहोत की महायुतीचं सरकार सत्तेमध्ये आहे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली. मात्र गेल्या काही दिवसापासून महायुतीमधील भाजप, एकनाथ शिंदेची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सारं काही आलबेल नाही. या सत्तेत असलेल्या महायुतीमधील तीन पक्षात आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आले असणारे जोरदार रस्सीखेच दिसते आहे. त्यामुळेच या तीन पक्षात सध्या नेते मंडळींना खेचण्यासाठी चढाओढ दिसते आहे. त्यातच आता डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नवी खेळी खेळली असून त्यासाठी आता गेल्या काही दिवसापासून नाराज असलेल्या माजी मंत्री तानाजी सावंत यांना बोलावून नाराजी दूर करण्याचे प्रयत्न केले जात आहेत. त्यामुळे राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा चर्चेला उधाण आलेलं आहे की हे काय चालू आहे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये. महायुतीमध्ये सर्व काही आलबेल नाही, कारण आता काही नऊ महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये धाराशिव जिल्ह्यातील परांडा विधानसभा मतदारसंघातून माजी मंत्री तानाजी सावंत यांनी निसटता विजय मिळवला होता. मात्र एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील पाच मंत्र्यांना पुन्हा संधी दिली नाही. तानाजी सावंत यांची मंत्रिमंडळात वर्णी लागत नव्हती तेव्हापासून ते नाराज होते. विशेषतः ते मतदारसंघात अथवा शिवसेनेच्या कुठल्याच बैठकीला त्यांनी हजेरी लावली नव्हती, त्यामुळे त्यांनी उघडपणे नाराजी दर्शवलेली होती. त्यामुळे एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या धाराशिव जिल्ह्यात निवडून आलेला एकमेव आमदारही एकनाथ शिंदे यांच्यावर नाराज असल्याने पालकमंत्री प्रताप सरनाईक यांची ही निर्णय घेताना अडचण होत आहे. आणि मग आपण पाहतो की महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये परांडा हा एकनाथ शिंदेच्या बालेकिल्ला समजला जातो शिवसेनेचा, पण दुसरीकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये तानाजी सावंत व त्यांचे बंधू आणि शिंदे गटाचे संपर्क प्रमुख शिवाजी सावंत यांनीही रामराम ठोकलेला आहे. त्यामुळे सावंत कुटुंबीय शिंदे सेनेवर नाराज असल्याचे बोलले जात होते. शिवाजी सावंत हे भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचे समोर येत आहे. त्यांनी नुकतीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. त्यातच शिंदे यांनी सावंत यांना निरोप पाठवत तातडीने मुंबईत बोलावून घेतले. त्यामुळे सावंत यांचे पुनरागमन होण्याची शक्यता वर्तवण्यात येते आहे. आणि मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये तानाजी सावंत हे किती प्रभावी ठरतील महायुतीच्या ह्या सगळ्या रस्सीखेचीमध्ये? म्हणजे नाराज असल्याचा फटका एकनाथ शिंदे यांना धाराशिव व सोलापूर दोन जिल्ह्यात सहन करावा लागत आहे, हे आपण विशेष प्राधान्याने लक्षात घेतलं पाहिजे. विशेषतः काही दिवसापूर्वीच परांडा तालुक्यातील तानाजी सावंत यांचे प्रतिस्पर्धी असलेले माजी आमदार राहुल मोठे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची साथ सोडून अजित पवार यांच्या पक्षात आले असल्याने आता महायुतीमध्येच तानाजी सावंत यांच्या प्रतिस्पर्ध्याला संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळेच परांडा तालुक्यातील राजकारण खूस बदलण्यापूर्वीच एकनाथ शिंदे यांनी आता डॅमेज कंट्रोल रोखण्यासाठी हालचाली सुरू केलेल्या आहेत. आणि मग पुण्यामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने आल्यानंतर काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली होती. यावेळी या दोन नेत्यामध्ये बंद दाराआड तासभर चर्चा झाली होती. त्यानंतर परत एकनाथ शिंदे यांनी तानाजी सावंत यांची नाराजी दूर करण्यासाठी मुंबईला बोलावून घेतले होते. त्यावेळी या दोन नेत्यामध्ये सविस्तर चर्चा झाली. त्यामुळे येत्या काळात सावंत नाराजी दूर ठेवून पुन्हा एकदा कामाला लागणार का याची उत्सुकता सिगेला पोहोचलेली आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये महायुतीमधील तीन पक्षामध्ये आगामी काळात होत असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी अनेक ठिकाणी मित्रपक्षातील नेत्यांना बळ देण्याचे काम केले जात आहे. त्या माध्यमातून भाजप, एकनाथ शिंदे यांची शिवसेना व अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून प्रयोग होण्याची शक्यता आहे. त्यामुळेच आता एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या पक्षातील नाराजांची नाराजी दूर करण्यासाठी सरसावलेले असून त्यामध्ये कितपत यशस्वी होतात याकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर पाहू आपण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये काय होते. परांडा, उस्मानाबाद, धाराशिव हा जो जिल्हा आहे तो शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला होता, पण हा निसटता विजय मिळवलेला तानाजी सावंत सुद्धा, शिवाजी सावंत भाजपच्या वाटेवर आहेत आणि तानाजी सावंत नाराज आहेत. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये डॅमेज कंट्रोल करण्यामध्ये एकनाथ शिंदे यशस्वी होतील का? मित्र, आपल्याला काय वाटतं आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.